नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मस्साजोगमध्ये मानवतेसाठी एकत्र आलेले क्षण. स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या दुःखद निधनानंतर मस्साजोग गावातील मुस्लिम समुदायाने मानवतेचे एक अनोखा उदाहरण दाखवलं. त्यांच्या निधनानंतर यावर्षी रमजान ईद उत्सव साजरा न करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला. हा निर्णय गावातील सरपंच देशमुख यांची क्रूर हत्या केली गेली, जो मानवतेच्या दृष्टिकोनातून निंदनीय ठरला. ईदच्या विशेष दिवशी मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन देशमुख कुटुंबाशी सहानुभूती दर्शवली. या भावनिक क्षणी उपस्थित असलेल्या सर्वांचे डोळे पाणवले. त्यांनी एकत्र येऊन जो संदेश दिला तो प्रेम आणि एकतेचा होता. या निर्णयाने मस्साजोग लोकांनी भेदभाव, द्वेष आणि सामाजिक वैमनस्याचा त्याग करत मानवतेच्या उच्चतम आदर्शच पालन केलं आहे. संतोष देशमुख यांचे कार्य आणि त्यांच्या जीवनातील आदर्शामुळे मस्साजोग गावाने एकता आणि समर्पणाची एक नवी उंची गाठली. देशमुख यांच्या कार्याचं आजही याद ठेवण्यात येते आणि त्यांच्या हृदयात गहिरा आदर व्यक्त केला जातो. यामुळे गावातील लोकांनी एकत्र आणणारा एक आवश्यक संदेश पोहोचला, जो सर्व समाजासाठी प्रेरणादायी ठरतो. मस्साजोगमध्ये या घटनेने समाजातील सर्व भागामध्ये असलेल्या भेदभावाचा सामना करणे किती महत्त्वाचं आहे हे उघड झालं आहे. युद्ध, दंगल आणि द्वेष यांच्या भूतकाळ रद्द करून एक नव्या आदर्शाची उभारणी केली जावी लागते. मस्साजोग गावाने मानवतेसाठी दिलेला हे एक क्षण निश्चितच एक प्रेरणा म्हणून उभे राहतील आणि इतर गावामध्येही एकता व सहानुभूतीचा हा संदेश पसरवतील. समाजातील सुसंवाद, एकता आणि प्रेमाचे हे उदाहरण आपल्याला दाखवते. कठीण परिस्थितीत देखील आपण एकत्र येऊ शकतो, हेच खरं मानवतेचं स्वरूप आहे. मस्साजोगच्या या घटनेसह आपण सर्वांनी एकत्र येऊन मानवी मूल्यांचे आणि एकतेचे अनुकरण करणे आवश्यक आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.